आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुका जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे प्रमुख भांगे सर्जेराव शंकरराव यांनी सर्वाधिक मते घेत आपल्या पॅनलच्या 12 सदस्यांना विजयश्री मिळवून दिली. मागील काळात सर्जेराव भांगे यांनी केलेल्या सकारात्मक आणि विकासात्मक कामाची पावती म्हणून सुज्ञ मतदारांनी मोठ्या मताधिक्याने पुन्हा त्यांच्याच हातात संस्था सोपवली आहे, असे विचार शिक्षक संघटनेचे नेते शिवाजीराव साखरे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की मागील निवडणुकांच्या वेळी आम्ही सर्जेरावांच्या विरोधात होतो, मात्र सध्या सर्जेरावांनी केलेल्या कामाची दखल म्हणून संस्थेच्या हिताचा विचार करून सर्जेराव भांगे यांच्यासोबत काम करावयाचे ठरवले आहे. शिक्षक सभासदांना या पतसंस्थेच्या विकासात्मक वाटचालीची माहिती दिली. सभासदांनी अभ्यासपूर्वक अवलोकन करून आमच्या म्हणण्याला मान देत सत्यम शिवम सुंदरम पॅनलच्या 12 संचालकांना बहुमताने विजयी केले. 3 संचालकांचा निसटता पराभव झाला. निवडणुका होईपर्यंत आम्ही राजकीय मतभेद ठेवले होते, मात्र आता निवडणुका संपल्या आहेत. आता फक्त संस्था हित डोळ्यासमोर ठेवून सर्जेराव भांगे यांचे सर्व संचालक काम करतील, असा विश्वासही याप्रसंगी शिवाजीराव साखरे वाघ यांनी व्यक्त केला. या पंचवार्षिक निवडणुकांमध्ये सर्वसाधारण गटातून भांगे सर्जेराव शंकरराव 577, इरकर शिवाजी नारायणराव 456, नंदकिशोर विश्वनाथ काळे 440, गारमपल्ले बालाजी वैजनाथ 514, बिराजदार अरुण शिवाजीराव 480, बिराजदार धनराज बाबूराव 474, शिंदे मीनाक्षी केशवराव 465 हे 8 संचालक सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे असून या सर्वसाधारण गटातून प्रतिस्पर्धी म्हणून पुंड भरत यादवराव 492, म्हेत्रे मनोज कुमार बापूराव 439 विजयी झाले आहेत. महिला प्रतिनिधी गटातून शृंगारे सरिता श्रीपतराव आणि सोनटक्के ज्योतिप्रभा किसनराव या दोन्ही सत्यम शिवम सुंदरम पॅनलच्या संचालक म्हणून विजयी झाल्या. अनुसूचित जाती अनुसूचित जमाती गटातून सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे मारुती लांडगे यांनी 480 मते घेऊन विजयश्री खेचून आणली. एकूण 15 संचालक असलेल्या या पतसंस्थेत 12 विरुद्ध 3 अशी सध्याची स्थिती आहे. सहकार क्षेत्रातील एक मोठी पतसंस्था असलेल्या उदगीर तालुका जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्थेवर सर्जेराव भांगे यांचा दणदणीत विजय झाला आहे. उदगीर, देवणी, जळकोट या 3 तालुक्यात मतदार विभागले आहेत. अत्यंत अटीतटीच्या या निवडणुकीत सर्जेराव भांगे यांनी विजयश्री खेचून आणली. साथ चान्यांना लाथ ही भूमिका.